शहरापासून जवळ असलेल्या गुडधीत एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत पोषण आहार मदतनीस चंद्रमणी चव्हाण यांच्या हैवानी कृत्याची घटना उजेडात आली आहे. त्याने 9 वर्षीय बालिकेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर आली आहे. जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा उघडताच धक्कादायक प्रकार घडलाय. 52 वर्षीय शालेय पोषण आहार बनवणाऱ्या व्यक्तीनं शाळेतील 9 वर्षीय मुलीवर केला अत्याचार करण्याचा प्रयत्न, माहिती समोर आली आहे. गुडधी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हा धक्कादायक प्रकार घडला. या प्रकरणात अकोला शहरातल्या सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात शालेय पोषण आहार मदतनीस म्हणून कार्यरत असलेल्या चंद्रमणी चव्हाण याच्या विरुद्ध बाल संरक्षण कायद्याअंतर्गत विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
गुडदे येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये खिचडी वाटप करणाऱ्या एका व्यक्तीने तेथील शाळेमधील 10 वर्षाच्या मुलीवर तिचा 10 वर्षाच्या मुलीचा विनयभंग केल्याने मुलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन येथे अपक्रमांक 387 कलम 74 75 भारतीय न्यायसंहिता सहकलम 7(8) पोस्को नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामधील आरोपी सध्या फरार असून त्याचा शोध घेणं सुरू आहे.
चंद्रमणी चव्हाण गेल्या अनेक वर्षांपासून गुडधीतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शालेय पोषण आहार मदतनीस म्हणून कार्यरत आहे. 4 जून रोजी चव्हाण हे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना खिचडी वाटप करत असताना यातील एका 9 वर्षीय विद्यार्थिनीला सोबत नेलं. खोलीत 9 वर्षीय चिमुकल्या विद्यार्थिनीचा विनयभंग केला. या घटनेनंतर मुलगी भयभीत झाली होती आणि सलग 2 दिवस ते शाळेत जात नसल्यामुळे घरच्यांनी तिला विचारणा केली. घडलेला सर्व प्रकार तिने आईला सांगितला. त्यानंतर सर्व कुटुंब जिल्हा परिषद शाळेत पोहोचलं आणि चांगलाच गोंधळ झाला. या दरम्यान चंद्रमणी चव्हाण हे शालेयच्या भिंतीवरून उडी मारून पळाले. सद्यस्थितीत या प्रकरणात सिव्हिल लाईन पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. तसेच जिल्हा परिषदेच्या मुख्याध्यापकांनी देखील या संदर्भात एक अहवाल तयार करून जिल्हा परिषद शिक्षण अधिकाऱ्यांकडे पाठवला.
काल 5 जुलै 2024 रोजी शालेय कामकाज सुरू असताना दुपारी 1:30 वाजता एका चौथ्या वर्गातल्या विद्यार्थिनीची आई आमच्याकडे शालेय पोषण आहार शिजवणारे जे मदतनीस आहे त्यांची तक्रार घेऊन आले आणि तक्रारीत त्यांनी तोंडी तक्रार केली की यांनी माझ्या मुलीची छेडखानी केली. तर तो प्रत्यक्ष ते त्यांच्या त्यानंतर आम्हालाही माहीत झाल्यानंतर आम्ही सर्व शिक्षक प्रत्यक्ष त्यांच्या घरी गेलो आणि तिथं प्रत्यक्ष भेटीनंतर आम्ही असा ठराव घेतला की शालेय व्यवस्थापन समितीचा ठराव घेतल्यानंतर आम्ही दोघांनाही शालेय या शालेय पोषण आहाराचं जे काम आहे ते त्यांच्याकडून काढून टाकू, तसा ठराव घेऊ आणि तो घेतलेला ठराव वरिष्ठ कार्यालयाकडे आम्ही पाठवू आणि दोघांनी या कामावरून काढून टाकू.